नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग या विषयातील qualities of a good auditor म्हणजे चांगल्या ऑडिटरचे गुणधर्म किंवा एक चांगल्या ऑडिटरचे गुणवैशिष्ट्ये या घटकावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण ऑडिट या विषयाचे एकूण 17 व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी पूर्वीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. आणि आता आपण आज या ठिकाणी 18वा व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी घेत आहे. तर आजच्या या व्हिडिओचा विषय आहे चांगल्या ऑडिटरचे गुणवैशिष्ट्ये किंवा त्यालाच आपण अंकेक्षकाचे गुणधर्म असे देखील म्हणू शकतो. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आता या ठिकाणी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ऑडिटरचे गुणधर्म किंवा अंकेक्षकाचे गुणवैशिष्ट्ये, त्यामध्ये पहिलं गुण आहे प्रामाणिकपणा. बघा मित्रांनो, प्रामाणिकपणा हा गुण अंकेक्षकाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा गुण आहे. प्रामाणिकपणा हा प्रत्येक ऑडिटरला सर्वात महत्त्वाचा गुण आहे. ऑडिटरने कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता सत्य गोष्टी नोंदवाव्यात, म्हणजेच कुणालाही न घाबरता ज्या काही गोष्टी कंपनीमध्ये सुरू आहेत, ज्या काही गोष्टी संस्थेमध्ये चालू आहेत, त्या सर्व गोष्टी अंकेक्षकाच्या अहवालामध्ये नोंद कराव्यात. जर संस्थेच्या खात्यामध्ये काही अनियमितता किंवा फसवणूक दिसली असेल तर ते स्पष्टपणे सांगणे हे त्याचे कर्तव्य आहे. बघा मित्रांनो, जर संस्थेच्या खात्यामध्ये काही फसवणूक दिसून आली असेल तर ती स्पष्टपणे त्या व्यवसाय चालकाच्या किंवा व्यवस्थापनाला किंवा मालकाच्या लक्षात आणून देणं हे त्याचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. त्यानंतर ऑडिटर हा प्रामाणिक असेल तर त्याच्या अहवालावर सर्व संबंधित पक्ष विश्वास ठेवू शकतात. बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे, कारण अंकेक्षकाच्या अहवालावर संपूर्ण कंपनीचं अस्तित्व अवलंबून असतं, म्हणून अंकेक्षक हा प्रामाणिक असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा गुणधर्म आहे बघा मित्रांनो, स्वतंत्रता.
ऑडिटरने कोणत्याही प्रकारचा स्वार्थ, दबाव किंवा पक्षपात न ठेवता आपले कामे करावे. बघा मित्रांनो, ऑडिटरने काम करत असताना, ऑडिटिंग करत असताना आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा स्वार्थ ठेवू नये व त्याचबरोबर कुठल्याही दबावाखाली काम करू नये. म्हणजेच काय, कुठलाही पक्षपात, कुठलाही भेदभाव किंवा कुठलाही बदल्याची भावना आपल्या मनामध्ये न ठेवता अगदी स्वतंत्र अशा पद्धतीने ऑडिटिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. जर ऑडिटर कंपनीच्या व्यवस्थापनाशी किंवा भागधारकांशी वैयक्तिक संबंध ठेवतो तर त्याच्या निष्कर्षावर परिणाम होऊ शकतो. म्हणजेच काय, भागधारक, त्याचबरोबर कंपनीचे व्यवस्थापक किंवा कंपनीचे मालक यांच्यासोबत कसल्याही प्रकारची वैयक्तिक संबंध अंकेक्षकांनी ठेवू नये. म्हणूनच त्याचे मत स्वतंत्र आणि निष्पक्ष असले पाहिजे. स्वतंत्रमुळेच ऑडिटरचा अहवाल हा विश्वसनीय ठरतो. त्यानंतर पुढे आणखी काही गुणधर्म आहेत ते बघूयात. पुढे आहे व्यावसायिक ज्ञान. ऑडिटरला अकाउंटिंग, टॅक्सेशन, कंपनी कायदा, अकाउंटिंग स्टँडर्ड, त्याचबरोबर ऑडिटिंग स्टँडर्ड आणि वित्तीय व्यवस्थापन या सर्वांचं सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, ऑडिटिंग या प्रक्रियेमध्ये ऑडिट करत असताना त्या ऑडिटरला अकाउंटिंग, टॅक्सेशन, कंपनी कायदा, ऑडिटिंग स्टँडर्ड, अकाउंटिंग स्टँडर्ड, वित्तीय व्यवस्थापन या सर्व विषयाचं अगदी सखोल असं ज्ञान असणं आवश्यक आहे. हे ज्ञान असल्यामुळे तो कंपनीच्या खात्यांचे योग्य प्रकारे परीक्षण करू शकतो आणि चुका, फसवणूक किंवा अफरातफर हे व्यवस्थितपणे शोधू शकतो. त्यानंतर पुढचा गुणधर्म आहे बघा मित्रांनो, काळजीपूर्वक काम करण्याची सवय. ऑडिटरने कोणत्याही बाबतीत निष्काळजीपणा दाखवू नये. म्हणजेच काय, कोणतीही जबाबदारी ही अतिशय लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक अशा पद्धतीने ऑडिटरने काम करणे गरजेचे आहे. प्रत्येक दस्तावेज, बिल, वाउचर किंवा कागदपत्र व्यवस्थित तपासावे. बघा मित्रांनो, प्रत्येक दस्तावेज, बिल असतील, वाउचर असतील किंवा जे काही कागदपत्र आहेत त्याची नोंद अगदी लक्षपूर्वक, काळजीपूर्वक अशा पद्धतीने व्यवस्थित तपासली जावी. त्याचबरोबर कधी कधी लहानशी चूक ही मोठ्या फसवणुकीचे रूप घेऊ शकते, म्हणून अगदी लहान गोष्टीपासून सगळे कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्यावेत. त्यामुळे ऑडिटरने बारकाईने आणि काळजीपूर्वक तपास करणे अत्यंत आवश्यक आहे. आणखी काही पुढे गुणधर्म आहेत ते बघूयात.
बघा मित्रांनो, पुढचं गुणधर्म आहे संवाद कौशल्य. ऑडिटरला आपल्या निष्कर्षांचा अहवाल तयार करताना स्पष्ट, अचूक आणि प्रभावी भाषेत लिहिता आले पाहिजे. त्याचबरोबर व्यवस्थापक, संचालक मंडळ आणि भागधारक यांच्याशी संवाद साधताना योग्य रीतीने आपले मत मांडता यायला पाहिजे. बघा मित्रांनो, संवाद कौशल्य हे गुण अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपले जे मत आहे ते व्यवसायाच्या मालकाला, व्यवस्थापनाला, संचालक मंडळाला आणि भागधारकांना आपली भूमिका मांडताना व्यवस्थित योग्य अशी भूमिका मांडता येणं आवश्यक आहे. त्यासाठी चांगले संवाद कौशल्य त्या व्यक्तीकडे असायला पाहिजे. त्यानंतर पुढचं गुणधर्म आहे निरीक्षण क्षमता. ऑडिटरने प्रत्येक व्यवहारामध्ये त्याची नोंद व कागदपत्र अतिशय काळजीपूर्वक पाहावे, त्यातील फरक ओळखावे, फसवणूक किंवा चूक ओळखण्याची क्षमता त्याच्याकडे असावी. बघा मित्रांनो, एखादा कागद किंवा एखादं कागदपत्र बघितल्यानंतर त्या ऑडिटरला लगेच बारकाईने लक्ष देऊन त्यातील चूक ओळखता यायला पाहिजे. म्हणजेच काय, निरीक्षण शक्ती जर तीक्ष्ण असेल तर तो अगदी लहान चूक देखील, लहान फरक देखील लगेच पकडू शकतो. तर अशा पद्धतीने ऑडिटर हा निरीक्षण क्षमतेचा असावा, म्हणजे त्याला जास्तीत जास्त निरीक्षण करून काही चुका पकडता यायला हवे. त्यानंतर पुढचं गुणधर्म आहे न्याय विचारशक्ती. बघा मित्रांनो, ऑडिट करताना ऑडिटरने योग्य निर्णय घेण्यासाठी आपली विवेकबुद्धी वापरावी, म्हणजे चतुराने काम करायला पाहिजे. कधी कोणती माहिती महत्त्वाची आहे, कोणती दुर्लक्षित केली जाऊ शकते हे ठरवण्यासाठी न्याय विचारशक्ती आवश्यक असते. बघा मित्रांनो, ऑडिटरला तपासणी करत असताना कोणती माहिती किंवा कोणते पुरावे जास्त आवश्यक आहेत त्यावर त्यांनी जास्त लक्ष घालावा आणि ज्या ठिकाणी ज्या आवश्यकते नाही आहेत अशा ठिकाणी त्याने जास्त वेळ घालवू नये. त्यानंतर पुढचे काही वैशिष्ट्य बघूयात. बघा मित्रांनो, संयम आणि धैर्य. ऑडिट प्रक्रिया ही वेळखाऊ आणि गुंतागुंतीची असते. ऑडिटरने शांतपणे आणि संयमाने सर्व तपासणी करावी. जर काही गैरप्रकार आढळले असेल तर त्यावर अहवाल देताना धैर्य दाखवावे, कारण कधी कधी सत्य सांगणे हे धोकादायक देखील धोकादायक देखील ठरू शकते. बघा मित्रांनो, ऑडिटरने अगदी संयम आणि शांत अशा पद्धतीने कामकाज करावे आणि जर तपासणी करत असताना काही गैरप्रकार आढळून आला असेल तर त्यावर अहवाल देताना अगदी धाडसी वृत्तीने त्याने अहवाल द्यावा. कुणालाही न घाबरता, कुणालाही न भेता त्यांनी अगदी योग्य अशा प्रामाणिकच्या आधारावर धैर्य दाखवून अहवाल देणे बंधनकारक आहे. त्यानंतर पुढचं गुणधर्म आहे तांत्रिक ज्ञान. बघा मित्रांनो, आजच्या डिजिटल युगामध्ये सर्व लेखा सॉफ्टवेअर, ERP system किंवा ऑडिटिंग टूल्स याद्वारे काम केले जाते. ऑडिटरला संगणक प्रणाली, एक्सेल, डाटा ॲनालिटिक्स आणि संबंधित तांत्रिक साधनांचे ज्ञान असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर शेवटचं गुणधर्म आहे बघा मित्रांनो, नैतिक मूल्य. बघा मित्रांनो, ऑडिटरने व्यावसायिक आचारसंहितेचे पालन करावे. त्याने प्रामाणिकपणा, पारदर्शकता, गोपनीयता आणि निष्पक्षता या मूल्यांना सदैव जपले पाहिजे. म्हणजे काम करत असताना कुठल्या प्रकारचं बेकायदेशीर काम करू नये, प्रामाणिकपणाने पारदर्शक अशा पद्धतीने कामकाज केले पाहिजे. तर अशा पद्धतीने ऑडिटरचे ही वैशिष्ट्ये किंवा गुणधर्म आपल्याला सांगता येतील. एक चांगला ऑडिटर त्याच्या अंगी हे सर्व गुणधर्म असणे आवश्यक आहे. हे सर्व गुणधर्म असेल तर त्या कंपनीचं ऑडिट रिपोर्ट, अंकेक्षण अहवाल हा अगदी व्यवस्थित आणि योग्य अशा पद्धतीने होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.